नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अहमदनगर येथील कांद्या कांदा भावाचे रिपोर्ट बघणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. आज आपण महाराष्ट्रामधील टॉप बाजार समितीचे बाजारभाव बघणार आहोत. चला सुरू करूया आजचा कांद्याच्या बाजारभावाचा रिपोर्ट. सर्वप्रथम अकलूज येथे दोनशे चाळीस क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त तीन हजार रुपये दर मिळाला. कोल्हापूर येथे अठराशे पन्नास क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी आठशे आणि जास्तीत जास्त एकतीसशे रुपये दर मिळाला. मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे तेरा हजार दोनशे चाळीस क्विंटलची आवक झाली. येथे दोन हजार रुपये कमीत कमी आणि एकोणतीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. खेड चाकण येथे अडीचशे क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी पंधराशे रुपये आणि जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये दर मिळाला. दौंड केडगाव येथे अकराशे पस्तीस क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार रुपये कमीत कमी आणि तेहतीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. राहता येथे पाच हजार दोनशे एक्कावन्न क्विंटलची आवक झाली. येथे चारशे रुपये कमीत कमी आणि तीन हजार एकशे पाच रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जुन्नर आळे फाटा येथे चार हजार छत्तीस क्विंटलची आवक होती. येथे एक हजार रुपये कमीत कमी आणि एकतीसशे दहा रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सोलापूर येथे चारशे कमीत कमी आणि छत्तीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. धुळे येथे चारशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक झाली. येथे दोनशे रुपये कमीत कमी आणि एकवीसशे दहा रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जळगाव येथे आठशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक होती. येथे साडेसातशे कमीत कमी आणि पंचवीसशे सत्तावीस रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. साक्री येथे सतराशे रुपये कमीत कमी आणि सोळाशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला.
हिंगणा येथे एक क्विंटलची आवक होती. येथे कमीत कमी एकवीसशे ते जास्तीत जास्त एकवीसशे रुपये दर मिळाला. अमरावती येथे चारशे ऐंशी क्विंटलची आवक झाली. येथे सहाशे रुपये कमीत कमी आणि दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. पुणे लोकल येथे नऊ हजार एकशे छत्तीस क्विंटलची आवक झाली. येथे आठशे रुपये कमीत कमी आणि सत्तावीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. पुणे पिंपरी येथे अठरा क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार रुपये कमीत कमी आणि सव्वीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मित्रांनो, हे होते <clears throat> सात सहा दोन हजार चोवीसचे कांद्याचे बाजारभाव. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.